धोतर घातल्यामुळे थोडंसं आता लोअर फ्री आहे माझा, अपर खेळती हवा.
फ्री आहे. खेळती हवा.
ये खुशबू के
वगैरे.
हो.
Thousand of DMs.
कसं टॅकल करतोस एकंदरीत या गोष्टींना?
इग्नोर.
<laughs> सह्याद्रीच्या डोंगरात आवाज लागला गुंजू, सत्यावर जीवापाड प्रेम करते ही Constable Manju.
So finally Manju आणि सत्याच्या स्टोरीत तुमच्या लग्नाचा सिक्वेन्स आलाय. तर जेव्हा खरं तर पहिल्यांदा कळलं की हा सिक्वेन्स आता पुन्हा एकदा येणार आहे आणि असं छान छान सिक्वेन्स शूट करायचं आहे, पहिली काय भावना होती तुम्हा दोघांची?
आधी आम्ही लग्नाचा सिक्वेन्स जेव्हा केला होता, जेव्हा सत्या आणि मंजूचं अपघाताने लग्न होतं, त्यावेळेला खरं तर आम्ही खूप म्हणजे आमचं प्रोडक्शन जे आहे एकस्मे क्रिएशन्स, आम्ही खूप अडथळ्यांना फेस करून म्हणजे खूप प्रॉब्लेम्स आले होते. वादळी पावसानं एक टाईमला मंडप आमचा सेट उडून गेला होता आणि त्याच्यानंतर सुद्धा आम्ही सलग 32 तास शूट करून तो सिक्वेन्स पूर्ण केला होता.
मंडप पडला होता, सगळं डेकोरेशन
सो यावेळी जेव्हा लग्नाचा सिक्वेन्स आला तेव्हा आमच्या जराशी भीती होती की असं काही घडायला नको आणि सगळं छान व्हावं आणि ग्रेटफुली सगळं छान होतंय.
छान होतंय.
आणि हळदी मेहंदी आम्ही ऑलरेडी शूट केलेला आहे आणि आता लग्नाचा सिक्वेन्स करतोय आणि खूप छान होतंय, सगळं छान चालू आहे आणि मजा येते.
येस.
बरं, मंजू, तुला नटायला नेमकी कोणी मदत केली आहे का सेटवरच्या कोणी? म्हणजे प्रत्येकाचे इनपुट्स होतेच याच्यात पण.
येस, सगळ्यांनी म्हणजे को आर्टिस्ट पासून कॉस्ट्युम डिझायनर, मेकअप, सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून हा लुक केलाय. खूप लिटरली 2-2.5 तास लागलेत पूर्ण गेटअप घ्यायला हा. आणि ऑब्व्हियसली खूप छान सगळ्यांनी मेहनत दिसतीच आहे, सगळ्यांची मेहनत. आवडला मला हा लुक पर्सनली.
बरं, हे कॅरी करणं जरा डिफिकल्ट आहे कारण साताऱ्यात शूट होतंय, उन्हाचा सगळा दिवस सुरू आहे, कडाक्याचं सगळं सुरू आहे, त्यात असं मस्तपैकी छान नटून फिरायचं आहे, पण त्यात डायलॉग देखील आहेत, इमोशनल सीन देखील आहेत, हे सगळं कसं मॅनेज करताय?
ऊन आहे, आवड तिथे सवड. <laughs> करू करू.
<laughs> थोडक्यात उत्तर दिलं ते, थोडक्यात उत्तर दिलं. मला उन्हाळ्याचा खूप त्रास होतो, पण मी धोतर घातल्यामुळे थोडंसं आता लोअर फ्री आहे माझा, अपर खेळती हवा.
फ्री आहे. खेळती हवा.
ये खुशबू के. तर खूप ऊन आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण शेवटी जसं ती म्हणाली, आवड आहे तिथे सवड आहे, मजा येते.
बरं, घरच्यांना या लुकचे फोटो गेलेत का आणि एकंदरीत सगळ्यांचा काय रिॲक्शन्स आहेत?
घरच्यांना अजून तर फोटो गेले नाही आहेत, पण जेव्हा कधी असा सिक्वेन्स येतो तेव्हा माझ्या आईचं एकच म्हणणं असतं की तू कधी लग्न करणार आहेस, तू कधी लग्न करणार आहेस, तू कधी लग्न करणार आहेस, तू कधी लग्न करणार आहेस. तर मला खूप इरिटेट होतं आणि मी तिला सांगतो मी इतक्यात अजून तर लग्न नाही करणार आहे. सो अजून तर फोटो नाही गेलेले.
मंजू, तुझं झालंय.
ऑब्व्हियसली माझं लग्न झालेलं आहे, त्यामुळे माझं सॉर्टेड आहे सगळं.
पण नवऱ्याला लुक पाठवला असेल तर काय रिॲक्ट, पाठवलायस का?
नाही, अजून नाही पाठवलेलं.
बरं, पण ह्याच्यासाठी मुलगी शोधणं काय सुरू आहे काय? आणि सांगितलं की अशा अशा प्रकारची मुलगी आहे?
नाही, त्यांना आता इनडायरेक्टली सांगितलं की मी आता लग्न नाही करणार आहे, तर ते ते आईसाठी नव्हतं, ते बाकीच्या मुलींसाठी होतं.
मुलींसाठी होतं म्हणजे काही येत आहेत का इन्व्हाइट्स, सॉरी DMs वगैरे?
हो.
Thousand of DMs.
कसं टॅकल करतोस एकंदरीत या गोष्टींना?
इग्नोर.
बरं, या शूटच्या निमित्ताने काय सांगायला आवडेल? आता सत्या आणि मंजूची स्टोरी कशी पुढे जाणार आहे?
आता पुढे काय होईल हे तर आम्ही सध्या सांगू नाही शकत, पण आता लग्न होणार आहे आणि यावेळेस मर्जीने होणार आहे, धूमधडाक्यात होणार आहे. सो लग्न एन्जॉय करा, पुढे काय होईल ते तुम्हाला कळेलच लवकरच.
So thank you so much. पण जाता जाता एक खाणा झाला तर आवडेल जर जमलं.
तोच घेऊ.
वाघमारे मॅडम एक नंबर उखाणा घेतात. हा.
सह्याद्रीच्या डोंगरात आवाज लागला गुंजू, सत्यावर जीवापाड प्रेम करते ही constable Manju.
वा वा.
Thank you.
Thank you.
Thank you.